10 नोव्हेंबर 2024 शिक्षक पात्रता चाचणी पेपर 1 विषय परिसर अभ्यास या घटकांतर्गत आलेला आहे प्रश्न आपण काही बघूयात. प्रश्न क्रमांक 130, लोकसभा हे डॅश सभागृह आहे. तर लोकसभा हे कनिष्ठ सभागृह आहे. राज्यसभा हे वरिष्ठ सभागृह आहे. ते स्थायी सभागृह देखील आपण त्याला म्हणू शकतो, म्हणतो, म्हणजे ते स्थायी सभागृह आहे. तर पुढचा प्रश्न जो आहे, भूदल, भूदलच्या प्रमुखाला म्हणतात जनरल. तर वायुदलाच्या प्रमुखाला काय म्हणतात? तर वायुदलाच्या प्रमुखाला एअर चीफ मार्शल असं म्हणतात आणि एअर चीफ ॲडमिरल हा नौदलाच्या प्रमुखाला म्हणत असतात. तर नववी राज्यशास्त्र घटक 3 या पुस्तकातला प्रश्न आहे. तर हे इयत्ता नववीचं इतिहास व राज्यशास्त्र हे पुस्तक क्रमिक पाठ्यपुस्तक आहे. त्यात भारताची सुरक्षा यंत्रणा घटकाचं नाव आहे भारताची सुरक्षा व्यवस्था. यात हा संदर्भ आलेला आहे. भूदल, नौदल आणि वायुदल या तीन संरक्षण दलांचा भारताच्या सुरक्षा यंत्रणेत समावेश आहे. भारताच्या भौगोलिक सीमांचे रक्षण करण्याची जबाबदारी भूदलावर असते. तर नौदल भारताच्या सागरी सीमांचे रक्षण करते. भारताच्या हवाई सीमा व अवकाशाचे रक्षण करण्याची जबाबदारी वायुदलाची असते. या तीनही दलांवर संरक्षण मंत्रालयाचे नियंत्रण असते. तर संरक्षण मंत्रालय याचे जे मंत्री आहेत ते राजनाथ सिंगजी आहेत. भारतातील भूदल खूप मोठे असून ते जगातील 7व्या क्रमांकाचे मानले जाते. यावर आणखी एक प्रश्न विचारला जाऊ शकतो की भारतातील भूदल हे जगातील कितव्या क्रमांकाचे मानले जाते? तर 7व्या. भूदलाच्या प्रमुखाला जनरल असे म्हणतात. तर नौदलाचे जे प्रमुख आहेत ते ॲडमिरल असतात. तर वायुदलाच्या प्रमुखाला एअर चीफ मार्शल असे म्हणतात. तीनही दलांमध्ये समन्वय राखण्यासाठी 2019मध्ये संरक्षण प्रमुख चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ हे पद निर्माण केले आहे. या प्रमुखाची नेमणूक भारताचे राष्ट्रपती करतात. आता सध्या जनरल अनिल चौहान हे 30 सप्टेंबर 2022पासून भारताचे संरक्षण प्रमुख आहेत. चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ म्हणजे CDS ते आहेत. भूदलाचं हे आपण पाठ्यपुस्तक चित्र दिलेलं आहे. नौदल, वायुदल. भारताचे राष्ट्रपती हे सर्व संरक्षण दलांचे सरसेनापती असतात. तर यावर प्रश्न देखील विचारला जाऊ शकतो असा की भारताचे टिंबटिंब संरक्षण दलाचे सरसेनापती असतात. तर राष्ट्रपती, Supreme Commander of the Defence Forces असतात. राष्ट्रपतींच्या संमतीशिवाय संरक्षण दलांना युद्ध अथवा शांततेसंबंधी निर्णय घेता येत नाहीत, कारण राष्ट्रपती नागरी सत्तेचे प्रतिनिधित्व करतात. लोकशाहीत नागरी नेतृत्व लष्करी नेतृत्वापेक्षा श्रेष्ठ मानले जाते. तर आपण हा प्रश्न बघितलेला आहे. म्हणजेच यासाठी तुम्हाला जे पाठ्यपुस्तक आहेत ते इयत्ता 3री ते 10वी पर्यंतचे पाठ्यपुस्तके आपण या शिक्षक पात्रता चाचणी पेपर 1 व पेपर 2साठी संदर्भ ग्रंथ म्हणून वाचावीत.